नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, कधी विचार केलाय का की एक करोड रुपये जमवायला तुम्हाला किती बरा वेळ लागेल किंवा एक करोड रुपये पटापट जमवण्यासाठी तुम्हाला नक्की काय करावं लागेल? आणि हेच बघणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. बघणार आहोत एक सिम्पल कंपाउंडिंग इंटरेस्टचा रूल, ज्याचं नाव आहे आठ चार तीनचा रूल. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी आपण हे समजून घेऊया की फरक काय आहे कंपाउंडिंग इंटरेस्ट आणि Simple Interest मध्ये. Simple Interest म्हणजे सरळ व्याज, म्हणजे असं एक इंटरेस्ट जे तुम्हाला प्रिन्सिपल अमाऊंटवर मिळतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादा Simple Interest म्हणजे सरळ व्याज देणाऱ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये पैसे गुंतवले, समजा हजार रुपये गुंतवले आणि त्यावर तुम्हाला दहा टक्के Simple Interest मिळतोय, तर तुम्ही जेव्हा हजार रुपये गुंतवाल त्याच्या पुढच्या वर्षी तुम्हाला हजार रुपयावर दहा टक्के म्हणजे शंभर रुपये, म्हणजे शंभर रुपये व्याज मिळेल. तुमची त्या वर्षाची अमाऊंट होईल एक हजार शंभर रुपये. पुढच्या वर्षी तुम्हाला त्याच हजार रुपयावर दहा टक्के व्याज मिळेल, म्हणजेच तुमची त्या पुढच्या वर्षाची अमाऊंट होईल एक हजार दोनशे रुपये. आणि असंच तुम्हाला प्रत्येक वर्षी दहा टक्क्याप्रमाणे त्या हजार रुपयावर व्याज मिळेल. याच्याच उलट कंपाउंडिंग इंटरेस्टमध्ये तुम्हाला त्या अमाऊंटवर प्लस जे व्याज ऍड होतं या दोन्ही गोष्टींवर व्याज मिळतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही सेम हजार रुपये कंपाउंडिंग इंटरेस्टच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवले तर तुम्हाला त्या वर्षी ते हजार रुपयावर दहा टक्के मिळाले, टोटल अमाऊंट झाली एक हजार शंभर रुपये. आता पुढच्या वर्षी जेव्हा ते दहा टक्के कॅल्क्युलेट होतील तेव्हा ते मूळ हजार रुपयावर नाही तर जे जमा झालेत एक हजार शंभर यावर मिळते आणि त्यामुळेच तुम्हाला एकशे दहा रुपये मिळतील आणि तुमचं दुसऱ्या वर्षाची अमाऊंट होईल एक हजार दोनशे दहा रुपये. सो जेव्हा हे तुम्ही लॉंग टर्म मध्ये करत राहता तेव्हा त्याचा इफेक्ट हा खूप मोठा होतो. आणि हेच बघूया आपण आठ चार तीनच्या रूलमध्ये. तर आठ चार तीनचा रूल असं सांगतो की तुम्ही एखादी अमाऊंट जर कंपाउंडिंग इंटरेस्ट देणाऱ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवली असेल आणि जर ती तुम्ही आठ वर्षासाठी गुंतवलीत तर तुम्हाला आठ वर्षाच्या एंडला जेवढे पैसे मिळतील तेवढे सेम पैसे तुम्हाला पुढे चार वर्षाने मिळतील, तेवढेच सेम पैसे त्याच्या पुढे तीन वर्षाने मिळतील, तेवढेच सेम पैसे त्याच्या पुढे दोन वर्षाने मिळतील आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी तुम्हाला तेवढेच पैसे मिळत राहतील. यासाठी आपण एक सोपं उदाहरण घेऊया. समजा तुम्ही एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये एखाद्या अशा म्युच्युअल फंड मध्ये गुंतवले जो म्युच्युअल फंड तुम्हाला ऑन अन ॲव्हरेज बारा पर्सेंटचा कंपाउंडिंग इंटरेस्ट देतोय. समजा तुम्ही हेच पैसे दर महिन्याला गुंतवत राहाल आठ वर्षापर्यंत तर तुम्हाला आठ वर्षानंतर जी अमाऊंट मिळेल ती असेल त्याच्यानंतर चार वर्षांनी त्याच्यामध्ये अजून तेहतीस लाख रुपये ऍड होतील, त्याच्यानंतर तीन वर्षानेच त्याच्यात तेहतीस लाख रुपये ऍड होतील, त्याच्यानंतर दोन वर्षांनी त्या तेहतीस लाख रुपये ऍड होतील आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट प्रत्येक वर्षी तुम्हाला तेहतीस लाख रुपये ऍड करत जाल.
चौतीस लाख बत्तीस हजार रुपये.
सो तुमची अमाऊंट जी तुम्ही इन्व्हेस्ट करताय ती सेमच राहील एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये, पण कालांतराने कंपाउंडिंग जादू एवढी पटापट होईल की प्रत्येक वर्षी तुम्ही तेहतीस लाख रुपये कमवत राहाल. मित्रांनो, आता आपण एक्सेल शीट बघूया ज्यामध्ये आपण कम्पेअर करूया की कंपाउंडिंग इंटरेस्टचं व्याज जर चेंज झालं तर किती डिफरन्स होऊ शकतो.
तर मित्रांनो, या एक्सेल शीटमध्ये आपण कम्पेअर करूया की जर तुमचे व्याज दर कसे वेगवेगळे असतील तर तुमच्या रिटर्न्स मध्ये फरक पडतो. आपण एक एक्झाम्पल घेऊया की बारा पर्सेंट तुम्ही तुमचं कंपाउंडिंग अचीव्ह करू शकलात तर कसा कसा फरक पडत जातो. जर तुम्ही तीस हजार रुपयाची एस आय पी केली तर पहिल्या वर्षी तुमची टोटल अमाऊंट जी असेल ती असेल तीन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपये.
ती तसंच जर तुम्ही कंटिन्यू ठेवलं तर आठव्या वर्षी तीच अमाऊंट होईल अठ्ठेचाळीस लाख पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपये. तर तुम्ही बघा मित्रांनो, एक ते आठ वर्ष जर तुम्ही नित्यनियमाने तीस हजाराची एस आय पी केली तर आठ वर्षानंतर तुम्हाला अठ्ठेचाळीस लाख पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपये मिळतील. तर याच्यानंतर पुढचे तुम्हाला अठ्ठेचाळीस लाख किंवा पुढचे पंचेचाळीस लाख किंवा पुढचे चाळीस लाख कमवायला तुम्हाला चारच वर्ष लागतील, कारण का बारा वर्षाने जर तुम्ही सेम एस आय पी continue ठेवली तर तुमची अमाऊंट असेल शहाण्णव लाख सदुसष्ट हजार पाचशे पासष्ट रुपये, म्हणजे साधारण एक करोड रुपये तुमच्याकडे असतील. आणि डिफरन्स बघा मित्रांनो, आठ ते बारा वर्ष म्हणजे चार वर्षातच तुम्हाला अठ्ठेचाळीस लाख रुपये मिळाले. आता याच्याही पुढे जाऊया, पुढचे तीन वर्ष म्हणजे पंधराव्या वर्षी तुमची टोटल अमाऊंट असेल एक कोटी एकावन्न लाख सदतीस हजार दोनशे ऐंशी रुपये. आणि आता या तीन वर्षातच तुम्ही चोपन्न लाख किंवा साधारण पंचावन्न लाख रुपये कमवले. आणि मित्रांनो, जसं जसं खाली जात जाल पुढच्या दोन वर्षात परत तुम्ही एकोणपन्नास लाख कमवाल, त्याच्या पुढच्या दोन वर्षात बासष्ट लाख कमवाल आणि त्याच्या पुढे प्रत्येक वर्षी ऑन अन ॲव्हरेज तुम्ही पस्तीस ते चाळीस लाख रुपये घालत जाल. आता हा डिफरन्स बघा मित्रांनो किती जास्त आहे. पहिले आठ वर्ष तुम्हाला लागली सेहेचाळीस लाख किंवा अठ्ठेचाळीस लाख रुपये टाकायला आणि आता विसाव्या वर्षानंतर तुम्ही साधारण प्रत्येक वर्षी तेवढी अमाऊंट ऍड करता. आणि ही असते मित्रांनो जादू कंपाउंडिंग इंटरेस्टची. आता इथे जर आपण चौदा पर्सेंट जर कंपाउंडिंग पकडलं तर जर तुम्ही सेम तीस हजाराची एस आय पी केली तर बघा मित्रांनो, तुम्हाला जे बारा पर्सेंटने जेव्हा तुम्हाला बाराव्या वर्षानंतर साधारण सत्त्याण्णव लाख रुपये मिळत होते तेच इकडे एक कोटी बारा लाख होत आहेत. म्हणजे तुम्ही साधारण तीस हजाराची on an average S I P केली तर तुम्हाला साधारण दहा ते बारा वर्षामध्ये तुम्ही करोडपती होऊ शकता. आणि त्यानंतर जसं मी म्हटलं की आता बघा सतराव्या वर्षी तुम्हाला दोन कोटी एकावन्न लाख बावीस हजार एकशे त्र्याऐंशी रुपये मिळतील आणि इथे विसाव्या वर्षानंतर प्रत्येक वर्षी ऑन अन ॲव्हरेज तुम्ही पन्नास ते साठ लाख रुपये टाकत जा. पण जर तुमचा रेट ऑफ इन्कम जास्त आहे तर मित्रांनो इथे मजा बघा की प्रत्येक वर्षी तुमची अमाऊंट ही वाढतच जाणार आहे. उदाहरणार्थ बावीसाव्या वर्षी तुम्हाला बहात्तर लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये मिळतील, तेविसाव्या वर्षी म्हणजेच एक वर्षाने त्र्याऐंशी लाख तीन हजार, पुढच्या वर्षात पंच्याण्णव लाख त्रेचाळीस हजार आणि पंचवीस वर्षानंतर प्रत्येक वर्षाला तुम्ही एक एक कोटी टाकत जाल. म्हणजे तुमची जी एस आय पी अमाऊंट आहे ती अजूनही तीस हजार रुपयेच आहे, पण प्रत्येक वर्षी जो तुम्ही पैसे कमवताय ते एक कोटी रुपये आहेत. आणि मित्रांनो जर एक टक्का अजून म्हणजे पंधरा टक्के जर तुम्ही सक्सेसफुल झाला रिटर्न्स कमवायला फॉर अ लॉंग टर्म तर बघू शकता मित्रांनो की बाराव्या वर्षी तुम्हाला एक कोटी एकवीस लाख रुपये मिळतात. आणि इथे सुद्धा मित्रांनो जर तुम्ही बघाल तर सतराव्या वर्षी तुमच्याकडे दोन कोटी ब्याऐंशी लाख आहेत. एकोणीसाव्या वर्षी म्हणजे या दोन वर्षात सतरा ते एकोणीस या वर्षात तुम्ही एक कोटी कमवताय.
आणि परत ही अमाऊंट वाढतच जाणार आहे. सहासष्ट लाख, सत्याहत्तर लाख, एकोणनव्वद लाख, एक कोटी, वन पॉईंट वन करोड आणि वन पॉईंट थ्री करोड. म्हणजे जसं इथे पंचवीसाव्या वर्षानंतर तुम्ही प्रत्येक महिन्याला एक कोटी कमवत जाल, तसं इथे जर एक टक्का तुम्ही जास्त रिटर्न्स कमवू शकला तर तेविसाव्या वर्षानंतरच तुम्ही प्रत्येक वर्षी एक कोटी कमवू शकाल. आणि मित्रांनो, हीच जादू आहे कंपाउंडिंग इंटरेस्टची. इकडे तुम्ही तीस हजार महिन्यापासून सुरू करताय आणि तुम्हाला प्रत्येक वर्षी एक करोड रुपये मिळण्याची संधी आहे.
आता ही कंपाउंडिंग इंटरेस्टची जादू जर तुम्हाला पटापट अनुभवायची असेल तर आपण बघूया तुम्हाला काय गोष्टी लक्षात ठेवायला लागतील. पहिली आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे लवकरात लवकर तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करा. तुम्हाला जर आता तीस हजार रुपये टाकणं जमत नाही किंवा पंचवीस हजार रुपये टाकणं जमत नाहीये तर तुम्ही पाच हजारापासून सुरुवात करा आणि ती S I P step up करत जा. जर तुम्ही S I P step up करत गेला तर तुम्हाला एक चांगला रिटर्न मिळतो लॉंग टर्म मध्ये. इन्व्हेस्टमेंट रेग्युलर करत राहा. मित्रांनो, जेवढे रेग्युलरली तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहाल ना तेवढं लवकर तुम्हाला कंपाऊंडिंगची जादू बघायला मिळेल. जरी तुम्ही लेट सुरुवात केली पण कन्सिस्टंट राहिलात तर नक्कीच तुम्हाला कंपाऊंडिंगची जादू चांगल्या रीतीने बघायला मिळेल. तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचे इन्स्ट्रुमेंट हे व्यवस्थित चूज करता आले पाहिजेत. जसं आपण मगाच्या एक्सेल शीट मध्ये बघितलं की जेवढं इंटरेस्ट व्हॅरी होतो तेवढीच तुमची अमाऊंट व्हॅरी होत राहते आणि त्यामुळेच तुम्हाला ऑन अन एव्हरेज जर दहा बारा पर्सेंट जर रिटर्न पाहिजे असेल तर तुम्ही साधारण इक्विटी म्युच्युअल फंड मध्ये किंवा इंडेक्स म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवण्याचा विचार करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्फ्लेशनचाही नेहमी विचार करा. जसं आपण मगाच्या एक्सेल शीट मध्ये पण बघितलं की जरी तुम्ही एक करोड रुपये जमवत असाल तरी त्याची त्यावेळेची किंमत ही नक्कीच कमी असेल आणि त्यामुळेच तुम्हाला आतापासून प्लॅनिंग करायची आहे की जर तुम्हाला पंधरा वर्षानंतर एक करोड रुपये त्यावेळेची अमाऊंट पाहिजे असेल तर तुम्हाला या वेळपासून किती अमाऊंट इन्व्हेस्ट करायचे किंवा किती स्टेप अप करायचे किंवा किती पर्सेंट तुम्हाला कंपाउंडिंग इंटरेस्ट पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच क्लिअर झालं असेल की एक करोड रुपये जमवायला तुम्हाला नक्की किती अमाऊंट इन्व्हेस्ट करायला लागणार आहे आणि ती कशी इन्व्हेस्ट करायला लागणार आहे जेणेकरून तुम्ही तुमचे एक करोड रुपये पटापट जमवू शकाल. पण मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, कन्सिस्टंट आणि डिसिप्लिन इन्व्हेस्टमेंट आणि पॉवर ऑफ कंपाउंडिंग या जोरावर तुम्ही नक्कीच पटापट करोडपती होऊ शकता. मी आशा करतो की आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. तुमच्याकडे काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला काही टॉपिक सुचवायचा असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. तुम्ही देत असलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हालाही दर महिना नऊ हजार दोनशे पन्नास रुपये कसे मिळवता येतील याबद्दल माहिती पाहिजे तर या व्हिडिओवर क्लिक करा आणि होम लोन कधी फेडावं हा प्रश्नही तुमच्या समोर असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.